राजमुद्रा, होन मुद्रा, शिवराई त्या रूमच्या आतमध्ये बनवल्याच्या. आज आपल्या नाण्यावरती आपण काय लिहितो मुलांनो? सत्तोबा जयंती लिहितो का ना सर्वजण नाण्यावरती? त्या राजमुद्रेवरती लिहितो बघा आपण. मग आता आपल्या रिझर्व्ह बँकवर, आपली रिझर्व्ह बँक बघा, तुम्हाला नाशिकमध्ये पाहायला मिळेल बघा, सर्वात मोठी रिझर्व्ह बँक. कारण की तिथे तिथे आहे ना आपल्या नोटा छापतात आणि इथे अष्टकोनी राजमुद्रा छापतात बघा. त्या राजमुद्रावरती महाराजांचा लेख काय होता माहितीये का? प्रतिभ चंद्र लेखे व वर्ध विष्णू बंदिता सहस्त्र मुद्रा बदला राजिते. राजमुद्राचा अर्थ काय होता माहितीये का? प्रतिभाचा चंद्र जसा कोरेने वाढत जातो तसं शहाजी राजांचे पुत्र शिवरायांचं स्वराज्य या प्रतिभेच्या कडेने वाढत जावं आणि त्याचा आनंद गोरगरिबांना व्हावा. त्या राजमुद्रा रूमच्या आतमध्ये बनवायचे बघा, म्हणजे कॉईन्स त्या ठिकाणी बनवायचे बघा. आहे त्या होता गड्डा बघा, हा हा सर खलबत खाना, गुप्त चर्चा. महाराजांचे गुप्त कोण कोणाला माहिती आहे का याच्यामध्ये? कोणाला माहिती आहेत का? बहिर्जी नाईक, खूप बहिर्जी नाईक गुप्त चर्चा करायचे बघा. महाराजांच्या बहिर्जी नाईक गुप्त करायचे. मग त्यांना दाबली अठरा भाषा यायच्या मुलांनो, अठरा भाषा. आणि वेषांतर मध्ये पाठवत होते, आठ वेगळे वेश करायचे. त्या औरंगजेबाच्या दरबारामध्ये गेले, त्याला कवाल ऐकवला आणि त्याच्या दाढीला हात लावून आले होते बघा. स्वतःच्या बायकोला मरेपर्यंत माहिती नव्हतं की स्वराज्याचे गुप्त रूम आपल्या जवळ आहेत म्हणून बघा. स्वतःच्या बायकोला कळून दिलं नाही, म्हणजे जे घरातले मेन आहेत त्यांना पण माहिती नव्हतं. आणि ज्यावेळी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होता त्यावेळी त्या गडावरती कुठच्या वेशामध्ये आले होते माहिती का? एका भिकाऱ्याच्या वंशामध्ये आले होते. म्हणजे लोकांना पण समजून दिलं नाही की आम्ही भटजी नाईक आहोत म्हणून. फक्त महाराजांनी ते दोघांनाच माहिती होता, म्हणून त्यांना स्वराज्याचा तिसरा डोला म्हणून ओळखलायचं. ह्याच्या आतमध्ये कोपऱ्यामध्ये अकरा पायऱ्या आहेत आणि आतमध्ये दहा बाय दहाची रूम आहे सर. या कानाची बातमी या कानाला समजा लोक म्हणतात ना, आज देखील भिंतीला काढत म्हणतात की नाही आपल्या घरातले, मग याच्या आतमध्ये जाऊन गुप्त चर्चा केल्याच्या मुलीनो.
चला या इकडे.
समोर हे दोन स्तंभ आहेत बघा. हे दोन्ही स्तंभ तुम्हाला आज दोन मजली पाहायला मिळाले. आपण खालून पण बघत नाही, आता वरून पण बघतोय बघा. हे दोन्ही स्तंभ तुम्हाला दोन मजली पाहायला मिळतील, परंतु पूर्वी हे स्तंभ एकावरती एक, एकावरती कशा पूर्वी स्तंभ सात मजली उंच होते बघा. किती मजली? सात मजली. आता दोन मजली आहेत बघा. वरच्या मजल्यावरती जाऊन भगवा लावायचे, वरती वरती पाण्याच्या टाक्या, बाजूने तांब्याचा पाईपलाईन, मध्ये कारंजे, मध्ये फाउंटन असतात बघा.
चला पुढे पुढे या रत्नागिरीकर. अरे तुम्ही बूट घालून नाही का आला दरबारातून?
आणि तीनशे पाचशे दिवा लावल्याचे बघा.
ते दरबारातून बूट नाही घालून आले?
कारण की आजूबाजूला पूर्वी लोक राहायची, कारण की त्यांना समजलं पाहिजे महाराजांनी गडकोट जिंकला म्हणून. कारण की त्यावेळी माईक नव्हता, लाईट आता आल्या की नाही, पूर्वी लाईट होत्या का नव्हता.
चला आले का रत्नागिरीकर? पूर्ण खाली या, मुलींना वरती थांबा, सगळ्यांनी लक्ष द्या.
मग वरती भगवा लावायचे, मग चौऱ्याऐंशी गावांना आणि आठ गड किल्ल्याला समजायचं की महाराजांनी कुठला तरी गडकोट जिंकलाय म्हणून.
समोर बघा, विटांची रूम पाहताय का सगळेजण? विटांच्या रूमला टाकसाळ म्हटलेला, टाकसाळ.
आता आपण दरबार जाऊ राजांच्या, चला.
टाकसाळ म्हणजे काय तर
बसायचे, खपऱ्या कुंभारवाड्याची
जय भवानी.
आता आपण हे लाईनीने ते तीन जाळीवाले कट्टे पाहायला मिळतील बघा.
आतमध्ये पूर्णपणे पैठणी कपड्यांमध्ये उजेडामध्ये पूर्ण साडेतीनशे कल्पना करा, चारशे वर्षापूर्वी रायगड किल्ल्याचं वैभव काय असेल.
यांनाच धान्यांची कोठार असं म्हटण्यात आलेलं आहे. महाराजांच्या रायगडावरती पूर्वेकाळी साडेतीन हजार लोक राहायची.
याच किल्ल्याचा किल्लेदार सूर्याजी पिसाळ काही पैशासाठी काय लालचीपोटी
किती? साडेतीन हजार. मग रायगडाला जर का वेढा पडला तर तो वेढा तीन किंवा सहा महिने पडायचा.
ऐक ना. ए, ते ऐका ना तिथून काय. सरक पुढं.
रायगड किल्ल्याचा दक्षिण
मग तो जर का वेढा पडला तर धान्य आपण गडाच्या खालून आणू शकत नाहीये,
जा तिकडं पुढे जा. ऐ, इथे उभे राहा.
रायगड किल्ला इतिहासाच्या नोंदीप्रमाणे अज्ञात आहे.
कारण की वेढा पडला तर आपले माऊले गडाच्या खाली जाऊ शकतात का? जाऊ शकत नाहीये. मग एमर्जन्सी धान्याचा साठा महाराजांच्या खाली या ठिकाणी व्हायचा. बघा, महाराजांनी याच्यामध्ये धान्य ठेवलं, पण महाराजांच्या नंतर गडावरती पेशवे पण आले ना. पेशव्याने याचा उपयोग कैदी थांबण्यासाठी केला. कैदीला सात दिवस थांबायचे. आठव्या दिवशी जर का गुन्हा कबूल झाला तर टकमक पुढच्या दिशेला आहे, पोत्यामध्ये भरायचे आणि तिथून फेकून दिलं जायचं टकमक टोकावरून.
ए तेवढे बहिणी बरोबर फोटो काढ.
शिवरायांनी कधी काही ठेवले नाही, कारण की इकडे आपल्या पाठीमागे राहण्याचे महाल होते की नाही.
कुठं आहे बहीण?
आता या बाजूला अष्टप्रधानचे वाडे, आतमध्ये महाराजांचा महल आहे.
हा.
मग मरीच आपले महाराज कधी ठेवू शकत नव्हते. मग साताऱ्यामध्ये जो वासोडा किल्ला येतो तिथे महाराजांनी काही ठेवले. इथे फक्त धान्याचा साठा केला. त्याला कोकणामध्ये पेव किंवा कडगी म्हटलं जातचे.
यांना कान्या पाण्या दोन तीन आठ सोळा.
महाराजांच्या काळात धान्यांची कोठार, पेशव्या काळातली कैद्यांची कोठार. याला पहिलं बावीस फूट आहे, दुसरं वीस फूट आहे, तिसरं अठरा फूट खाली खोल आहे. महाराजांनी याच्यामध्ये धान्याचा साठा केलेला आहे. आणि खालच्या बाजूला ज्या वाड्यात, या वाड्यांना अष्टप्रधान म्हणजे मंत्रिमंडळ. महाराजांचे अष्ट प्रधान होते आठ. मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, अण्णा जत्तो, अनाजी पंत, रामचंद्र त्रिंबक, दत्तोजी त्रिंबक असे महाराजांचे अष्टप्रधान होते. त्यांची कार्यालय ऑफिस या बाजूला बघा. समोर सर आपल्या पाठीमागे जो डोंगर पाहतो बघा, समोर समोरचा हा पोटेलाचा डोंगर आहे. इथून तोफा चढवून हा किल्ला इंग्रजांना उद्ध्वस्त केलेला आहे बघा. ताईनो, आपण त्या कट्ट्यावरती उभे राहिलात ना, हे दासांची घर आहे, म्हणजे नोकर चाकर बघा. राणीने आतमध्ये बोलावून घेतलं. राणीचं काय काम करून झालं म्हणजे दासीमध्ये कोण नोकर चाकर पूर्वीचे मध्ये नोकर चाकर येऊन इथे राहायचे. दासी घरात जात नव्हती, कारण की कुणाला फितूर होऊ शकते, म्हणून दासीची राहण्याची व्यवस्था पण या कट्ट्यावरती केली गेली होती. आपण त्या गेटमधून आलोत ना वरती, हा पालखी गेट आहे. शिवरायांची, आपल्या आऊसाहेबांची, संभाजी महाराजांची कुठलाही गडकोट जिंकून जर का मुलांना पालखी आल्या ना तर समोरच्या पालखी गेटमधून वरती यायच्या. आता आपण कुठे फिरतो माहितीये का? व्ही I P area पाहतो, म्हणजे काय बाल्ली किल्ला. म्हणजे सामान्य लोकांना या बाल्ली किल्ल्यामध्ये पूर्वीकाली एंट्री नव्हती बघा, कारण की हा मेन भाग आहे म्हणून कुणाला इथे एंट्री नव्हती. आता जाऊन आपण महाराजांचा प्रशस्ताचा महल पाहणार आहोत, पण जाण्याच्या अगोदर आपला पहिला महत्वाचा ओटा आहे, तिथे कोणी चपला घालायच्या नाही आहेत. बाजूने माझ्या यायचा पण इकडे सावलीत माहिती ऐकणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. किंवा सहा पाच सेम आहेत. चारशे वर्षापूर्वी भेदभाव केला जात नव्हता. महाराजांनी मी म्हटलं आठ होत्या इथे महाल तुम्हाला मी सांगतोय सहा. मग महाराजांच्या दोन राण्या राहायच्या कुठे, तर एक राणी राजगड जो पुण्यामध्ये तो राजगडावरती सईबाई राहिला.
सईबाईने कधी हा रायगड पाहिला नाहीये, कारण की रायगड घेण्याच्या अगोदर त्यांचं निधन झालं राजगडावरती. कारण की महाराजांची पहिली राजधानी राजगड होती, ही सेकंड राजधानी आहे. मग रायगड घेण्याच्या अगोदर त्यांचं निधन झालं राजगडावरती. मग सईबाईची समाधी तुम्हाला आपल्या राजगडावरती पाहण्यासाठी मिळेल बघा. आणि येताना तुम्हाला पाचाड गाव लागला असेल, इथे तीन नंबरची अडी राहायच्या पुतळा राणी आपल्या आऊसाहेबांच्या देखरेखीसाठी, कारण की आऊसाहेबांना गडाच्या वरचं वातावरण हे मानवत नव्हतं, म्हणून त्याच्या देखरेखीसाठी तीन नंबर राणी पुतळा राणी गडाच्या खाली राहिल्या आणि उरलेला सारण्या या सहा दानामध्ये राहायच्या. आठ राहायची तुम्हाला नाव ऐकवतो, सई सुबैरा, सगुणा काशी, गुणवंता पुतळा, सकवार लक्ष्मी, अशा महाराजांच्या आठ राण्या. महाराजांनी आठ लग्न या आवडीनुसार केले होते. तर त्यावेळेचं पॉलिटिकल राजकारण होतं, राजांसोबत सैन्यबल कमी होतं, म्हणून आपल्या महाराजांनी नामवंत सरदारांच्या मुलीशी लग्न केली. विचारे, मोहिते, गायकवाड, शिर्के, निंबाळकर, जाधव, इंगले अशी त्यावेळी मोठी घराणं होती. जर का ते आपल्यासोबत आले तर आपला स्वराज्य आठ पटीने वाढेल. त्या हेतूने महाराजांनी आठ लग्न केले गेले होते बघा. हा पहिला जो आहे, तुम्ही मुलीनं बसलाय ना, हा हॉलरूम आहे राणीचा. पाठीमागचा जो आहे तो बेडरूम आहे. डाव्या साईडला चारशे वर्षापूर्वीचं तुम्हाला टॉयलेट बघायला भेटेल आणि राईट साईडला विंडो खिडकी पाहण्यासाठी हा हैकारणीचा एक महाल आहे बघा. पण त्या अगोदर हैकारणी मला तुम्हाला नक्की सांगितली, पण सर्वांनी महादरवाजा पाहिलात का? पाहिलात ना मुलांनो? आपण महादरवाजा पाहिलात, पण पाहताना आपल्याला आकार बघा कसा पाहायला मिळाला, नागफणी मला असा का पाहायला मिळाला बघा. असा आकार का दिलेला आहे? कारण की शत्रूने जर का आक्रमण केलं तर समोर दोन बुरुज आहेत, जय आणि विजय बुरुज, आणि आतमध्ये असा क्रॉस दरवाजा आहे की आतमध्ये सेफ, कारण की शत्रूपासून दरवाजा शाबूत राहावा. कारण की दरवाजा शाबूत राहिला तर आपला हा रायगड सेफ राहील. त्यातून त्याची बांधकामं तशी केलेली बघा. सर्वांनी येताना हत्ती तलाव पाहिलं. आता हत्ती तलावाचा उपयोग काय केला जायचा, तर शिवरायाने छोटे छोटे हत्तीची पिल्लं आणली होती आणि त्याचं पालनपोषण या रायगड किल्ल्यावरती केलं होतं. मग त्याचा पिण्यासाठी पाणी किंवा आंघोळी करण्यासाठी पाणी त्या हत्ती तलावाचा उपयोग केला जायचा. पण ते लिकेज आहे, नव्याण्णव टक्के लिकेज काढलाय, परंतु एक टक्के लिकेज सापडत नाहीये, त्यामुळे ते हत्ती तलाव लिकेज आहे बघा. आणि येताना शिरकाई देवीचं मंदिर लागलं का सर्वांना? शिरकाई देवीचं, आपले शिरक्यांची कुलस्वामिनी शिरकाई देवीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं, ते रायगडावरती आहे. आता आपण पुढचा पॉईंट पाहण्यासाठी पुढे जाणार. यांच्या आल्या सरा बहिणी आणलं लाट नदाचं पाणी जलीय झाला शिरकांची दरा महाराष्ट्राच्या गंगासागर बारा पेड गंगासागरामध्ये पस्तीस लाख पडलेलं आहे.
आवाज कचप करणे.
आतमध्ये दोन हिरत आहे गंगासागरामध्ये. भरगच्च तलाव असतात, अठरा तलावाच्या रायगडावरती आहे बघा. आता बाजूला जाऊन आपण आणि बस.
त्या माय.
Bye.
थोडा जास्त नाही बोलत.
डी एन.
तुमचे सत्तावीस आहे आणि बाकी सात शिक्षक आहे. तीनशे तुम्ही द्या, तुम्ही दोनशे द्या, चला. कारण शाळेची मुलं आहेत म्हणून मी सांगते दादा. दादा हो सर, हे बघा, इथे दोन राजाहून गेले. महाराजांच्या काळात होते, ज्यांनी पन्हाळगड बेरा टाकलेला ते मुघल होते. हे जे सिद्धी होते आफ्रिकन होते. आफ्रिकावरून आपल्या महाराज आफ्रिका आफ्रिका आफ्रिकामध्ये हबश, हा महाराजांच्या आधी आलेले.
हम्म.
भारतात कशामुळे आले होते? व्यापारसाठी. लोंग, इलायची, गरम मसाला ना, यांच्या व्यापारसाठी ते यायचे. जेव्हा कधी यायचे, परत जाता वेळी त्या समाधीवर चादर चढून परत जायचे. एक वेळी समुद्रामध्ये तुफान झाला, समुद्राचं पाणी त्या समाधीला टच होऊ लागला. समाधीला वाचवासाठी त्यांनी आयलंडची तटबंदी करायची ठाणली. बावीस एकरमध्ये किल्ल्याचा बांधकाम केले आणि बावीस बुरुज बनवले. बुरुज म्हणजे काय? बाहेरना हे अर्धा गोला पाहायला भेटतात ना आपल्याला, हाफ राऊंड एरिया, यांना बुरुज म्हणतात. किल्ला तीन मजली बांधला गेला आहे. वरचा जो मजला आहे याला म्हणतात टहलनी बुरुज, म्हणजे आक्रमण करायची जागा. मधला जो भाग आहे याला म्हणतात वॉच टॉवर, देखरेख करायची जागा. आणि खालच्या भागाला म्हणतात बारूदखाना, ज्याला मराठीमध्ये आपण काय म्हणतात, दारुगोळाचा कोठार. आणि आज आपल्या काय झाला सर? अरे ऐका, मी सांगते ना संपूर्ण.
ऐका ऐका, फक्त ऐका. हा.
आणि आज आपण आपल्याला आपल्या भारताच्या इतिहासची तीन नंबर तोफ, जी भारताच्या इतिहासमध्ये रँकिंगवर तीन नंबरवर आहे, जंजिरा किल्ल्यातली एक नंबर तोफ आहे, आतमध्ये आता पाहायला भेटणार आहे. तोफीचं नाव दिला होता कलाल बांगडी आणि तिचं वजन किती ते बावीस टन, म्हणजे बावीस हजार किलोची तोफ आहे. बनवणाऱ्याने माझे याच्यामध्ये एक खासियत ठेवलेली आहे. खासियत म्हणजे काय, आपण जर दहा मिनिटं उन्हामध्ये बसले, डोका गरम होतो, घाम येतो. बारा तास उन्हामध्ये राहून सुद्धा गरम होत नाहीये. इतके वर्ष झाले तिला गंज नाही लागला. त्यांचं कारण काय, ते लोखंडाची तोफ नाहीये, पंचधातू आहे.
सुनावला
त्यांच्याच बाजूला किल्ल्यातली दोन नंबर तोफ पाहायला भेटल.
तो आया था.
त्या तोफीचं नाव दिला होता गायमुख. आणि तीन नंबर जी तोफ आहे तिचं नाव दिला होता चावडी. तोफी पाहिल्यानंतर
बस बस बस, इतना क्या ये कैसा क्या कुछ भी आप नीचे उतर तो
तोफी पाहिल्यानंतर आपल्याला बुरुज पाच पाच पुढे जायचं आहे. तीन नंबर बुरुज पण गेले ना, मी आपल्याला सांगितलं सर बाहेर आणखीन एक किल्ला आहे ना, सोळाव्या शतकमध्ये संभाजी महाराजनी जंजिरा जिंकायसाठी बांधलेला किल्ला आहे. त्या किल्ल्याचं नाव दिला होता पद्मदुर्ग. ज्यावेळी संभाजी महाराज इथे आले, रायगडवर मोगलनी आक्रमण केला, त्यावेळी संभाजी महाराजची राजधानी कॅपिटल जी होता ना रायगड होता. म्हणून संभाजी महाराज पद्मदुर्गला अर्धावट सोडून रायगडला वाचवासाठी गेले. या लोकांनी तिथे आपला ताबा जमवला. सध्या तो कासा किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. जसं मी आपल्याला सांगितलं, हा बावीस एकरमध्ये आहे, तो याच्यापेक्षा लहान आहे, बारा एकरमध्ये बांधलेला किल्ला आहे.
कुठं आला पद्मदुर्ग?
पलीकडे.
वर्ण दिसेल, मी सांगतो ना सर.
हा अजिंक्य किल्ला आहे. शेवटपर्यंत याला कोणी जिंकला नाही सर, तो अर्धावट आहे. त्यानंतर तीन नंबर पूजवला ना सर, पुढे नाही जायचा, वाटण्या भेटणं आपल्याला पॉईंट पाहिजे. पॉईंट पाहण्यासाठी लेफ्ट साईडला डाव्या हाताला खाली उतरायचं आहे. खाली उतरून आपण काय पाहणार? वॉच टॉवर पाहणार, बारूदखाना पाहणार. समोर आपल्याला गोर पाण्याचे तले पाहायला भेटतील. इथे निसर्गाची लीला आहे, कारण समुद्राचं पाणी कसं आहे म्हणून खारट आहे. आतमध्ये एक नाही दोन गोर पाण्याचे तले आहेत सर, आणि इतके मोठे ज्या बोटीमध्ये आता आपण बसलेत ना मुलींनो, असे दोन तीन बोटी आरामात चालू शकणार. तलावाचं नाव काय दिला होता? शाही खानी तलाव. त्याची खोल किती आहे? साठ फूट आहे. शाही खानी तलाव कशा म्हणतात आपण पाहणार, त्याच्या अर्धा गोल्यामध्ये तुटलेले भिंती आहेत. तिथे काय होता, त्यावेळी राजांनी आपल्यासाठी तलावाच्या अर्ध्या गोल्यामध्ये काचीचा महल बांधला होता, सिद्धी जुबेदा पॅलेस. काची पिन असे होते की सेव्हन कलरमध्ये सतरंगी, म्हणजे जेव्हा कधी सूर्य आणि चंद्राचा प्रकाश त्या काचीनवर यायचा, त्याची सावली पाण्यावर यायची. पाणी सुद्धा कलरिंग म्हणजे इंद्रधनुष सारखा दिसायचा. त्या आतून डायरेक्ट कोणाला पाणी घ्यायची परवानगी नव्हती, कारण बाल्टी टाकल्यानंतर पाणी हलणार, पाणीचा जो इफेक्ट आहे तो निघणार. ते लोकांच्या सुविधासाठी तलावाचे दोन्ही कडेला दोन लहान तले बनवले गेले. तिथूनच काही पायऱ्या आपल्याला वर जाताना दिसणार, वर लोक दिसतात आपल्याला, ज्याला म्हणतात बाली किल्ला. एकशे पंचवीस पायऱ्यात वर जायसाठी फक्त झेंडा लावायची जागा आहे. जसा आपला तिरंगा लागतो ना सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला, स्वतंत्राच्या आधी सिद्धी लोकांचा झेंडा लावायचे, ज्याच्यामध्ये एक शेरचा सिम्बॉल असायचा. वर जायचा उद्देश काय आहे? सव्वाशे पायऱ्या चढून आपल्याला सांगितलं बावीस एकर फिरायला गेले दिवस खपणार, किल्ला खपणार नाही. अर्ध्या तासामध्ये संपूर्ण किल्ला पाहायला भेटल, पद्मदुर्ग किल्ला पाहायला भेटतं तिथून. त्याच पायरीने आपण खाली आले, उजव्या हाताला काले दगडांची मोठी एक इमारत आहे. तिथे काय होता, राजेचा राज दरबार, मीटिंग फंक्शनसाठी सिंहासनची जागा असते ना सर, जी त्यावेळी पाच मजली बांधलेली होती, सध्या तुटून साडेतीन मजली राहिलेली आहे. त्यांच्या पुढे आल्यानंतर किल्ल्यातला दोन नंबर तलाव पाहायला भेटल. त्या तलावाचं नाव दिला होता चिरेखानी तलाव, आणि त्याची खोल किती आहे? चाळीस फूट. त्यांच्याच बाजूला एक पांढरे कलरची इमारत आहे, जी किल्ल्यातली मशीद होती.
पाया पडी घेऊ.
अ भुष्या.
Good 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 good.
पाचला गेले तीन का?